आता hindi भाषेची शक- सक्ती नको असं वक्तव्य शरद पवारांनी केलंय. पहिली ते चौथी हिंदीची सक्ती नको असं ते म्हणतायत, परंतु hindi भाषा शिकणं महत्त्वाचं आहे असंही त्यांनी म्हटलेलं आहे. देशात पन्नास ते पंचावन्न टक्के hindi भाषा बोलणारे आहेत आणि त्यामुळे hindi भाषा शिकणं महत्त्वाचं असल्याचं शरद पवार म्हणतायत. आणि hindi सक्तीवरनं आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. माधुरी दीक्षित, नाना पाटेकर, प्रशांत दामले असे सेलिब्रिटी गप्प का असा सवाल संजय राऊतांनी केलाय. तर मराठी कलाकार गप्प आहेत हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे असं म्हणत संदीप देशपांडेंनी मराठी कलाकारांवर सुद्धा निशाणा साधलाय. कलाकार आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक असलेले sayajishinde यांनी सरकारलाच घरचा आहेर दिलेला आहे. सरकार येतील जातील पण मराठी भाषा टिकणार असं ते म्हणाले आहेत.
प्रकाश राज तिथे उठलेला आहे कलाकार. कुठे आहेत नाना पाटेकर? कुठे आहेत प्रशांत दामले? हा, कुठे आहेत माधुरी दीक्षित? कुठे आहेत आमचे सगळे मराठी क्रिकेटपटू? मराठी माणसाने तुमच्यासाठी टाळ्या वाजवायच्या, तुम्हाला खांद्यावर घेऊन नाचायचं, पण मराठीवरती असे हल्ले होत असताना तुम्ही गप्पाच सगळे ना.
दाक्षिणात्य अभिनेते प्रकाश राजांचं मी परवा हे बघितलं, त्यांचं एक मला असं वाटतं कुठेतरी इंटरव्ह्यू होता या hindi चॅनलवर इंटरव्ह्यू होता, तिथे ठामपणे त्यांनी hindi सक्ती का नको या विरोधात भूमिका मांडली. दुर्दैवाने आपले मराठी कलाकार, आता परत मी ते वाक्य बोलत नाही कारण त्याच्यावर गदारोळ होईल, पण त्यांनी अभिमानाने वागायला पाहिजे.
भाषा सक्ती करून कधी होत नाही. मुळात आपण आईकडून भाषा शिकलेली असतो ना, तीच भाषा खरी असते, तीच टिकते. हे अशा वेळ येतील जातील, अशी सरकार किती येतील जातील, पण भाषा टिकून राहते. हजारो वर्षापासून भाषा टिकून राहते. ती काय आपली ह्यांनी सक्ती केली म्हणून लगेच बदलत नाही. पण मराठी मराठी आहे, आईची भाषा आईची भाषा आहे. बाकीच्या भाषांबद्दल आदर आहे, पण मराठी भाषेबद्दल जास्त आदर आहे.